नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज गांधी पुतळा या ठिकाणी रघुवीर कदमबांडे यांच्या माध्यमातून भोजन भंडारा कार्यक्रम ठेवण्यात आले. यावेळी संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते आरती व भोजन भंडारा वाटप करण्यात आला.
मी गांधी पुतळ्याला आहे.
यावेळी सामाजिक कार्यकर्ता कैलास भाऊ यांच्या हस्ते देखील भोजन भंडारा हे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
गांधी चौक मित्रमंडळ येथे भंडारा आयोजित करण्यात येतो. पद्माराजे रघुजीराव कदमबांडे स्वर्गीय यांच्या स्मरणार्थ अखंड वर्षापासून इथं न चुकता भंडारा करण्यात येतो. नवयुवक गांधी मित्रमंडळ व साई बालाजी मित्रमंडळ ग्रुप तसेच राजवर्धन कदमबांडे माजी आमदार यांच्या सहकार्याने इथे मोठ्या प्रमाणात महाभंडारा आयोजित करण्यात येतो. तरी सर्व भक्तांनी, गणेश भक्तांनी भंडाऱ्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
गणरायाच्या विसर्जनानिमित्त भोजन भंडारा दरवर्षाप्रमाणे गांधी पुतळा ह्या ठिकाणी करीत असतो. यावेळी मान्यवर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असतात, असे देखील यावेळी मंडळाने सांगितले. कॅमेरामॅन निलेश डोले, सजानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.